पनवेल महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर लोकशाहीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रभागातील प्रचार रॅलीचे अधिकृत चित्रीकरण करत असताना निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांवर महाविकास आघाडीच्या उमेदवार लीना गरड यांच्या कार्यकर्त्यांनी थेट हल्ला चढवून त्यांना मारहाण केली आणि त्यांच्या हातातील कॅमेरा फोडला. ही घटना केवळ व्यक्तींवर झालेला हल्ला नसून थेट निवडणूक प्रक्रियेवर, कायद्याच्या अंमलबजावणीवर आणि लोकशाही व्यवस्थेवर केलेला हल्ला मानला जात आहे. मात्र इतकी गंभीर घटना घडूनही पोलीस प्रशासनाने केवळ अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्याने संतापाची लाट उसळली आहे. सरकारी कर्मचाऱ्याला कर्तव्य बजावत असताना अडवणे, मारहाण करणे, धमकावणे आणि शासकीय मालमत्तेचे नुकसान करणे हे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत गंभीर आणि दखलपात्र गुन्हे आहेत. तरीसुद्धा स्पष्ट पुरावे, जखमी कर्मचारी आणि फोडलेला कॅमेरा असतानाही सौम्य कलमे लावून आरोपींना अप्रत्यक्ष संरक्षण दिले जात असल्याचा गंभीर आरोप होत आहे. या हल्ल्यामागे महाविकास आघाडीच्या उमेदवार लीना गरड यांच्या कार्यकर्त्यांचा सहभाग असल्याची चर्चा उघडपणे सुरू असून पराभव दिसू लागल्याने घाबरून निवडणूक प्रक्रियाच दहशतीखाली आणण्याचा हा प्रयत्न असल्याचे बोलले जात आहे. गुंडगिरी करून निवडणूक जिंकता येत नाही, जनता याचे चोख उत्तर देईल, अशी संतप्त प्रतिक्रिया आता सर्वत्र उमटू लागली आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांवरच हल्ला होऊनही जर कठोर कारवाई होत नसेल तर सामान्य नागरिकांच्या सुरक्षेचे काय, असा थेट सवाल उपस्थित केला जात आहे. निवडणूक काळात कायदा आणि सुव्यवस्था राखणे ही पोलिसांची जबाबदारी असताना या प्रकरणात प्रशासनाची भूमिका संशयास्पद वाटत असल्याची चर्चा रंगली आहे.